शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली जाहीर, नवीन शासन निर्णय झाला जाहीर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भात एक शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे. या जी आरमध्ये काय काय सांगितलंय, कोणासाठी कर्जमाफी आहे ते समजून सांगतो. तर इथे पहा, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे जे काही पीक कर्ज आहे ते माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस साठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार हा निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचारधारणे होता आणि जो शासन निर्णय आहे तो इथे काढण्यात आलेला आहे. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे जे काही नुकसान झालेले आहे अशा सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी काही कर्ज आहे ते माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सदर योजनेसाठी तेवीस चोवीस साठी या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीकरता जो काही मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट लाख इतका जो काही निधी आहे तो राज्यात दोन हजार एकोणीस ते जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी हा जो जी आर आहे तो काढण्यात आलेला आहे आणि त्याला मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला समजलं असेल, मी दोनदा सांगितलं, ज्या ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीत जसे शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झालेलं आहे जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये, तर अशा शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचं जे काही विचारधारणा होती आणि त्यांचं हे श-, कर्ज माफ होणार आहे आणि त्या संदर्भातला हा जी आर आहे. तर त्यांची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. तर महत्त्वपूर्ण हा जी आर होता. हा जी आर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तो डाउनलोड करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.